Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून मदत. एका गरीब महिलेच्या पोटात गाठ झाली होती, त्याचा इलाज करणे खूप गरजेचे होते. त्यामुळे त्यांना बाहेर मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं त्यांना परवडत नव्हतं. अत्यंत गरीब परिस्थिती असल्यामुळे त्यांचा उपचार तात्काळ करण्याची गरज होती. त्यासाठी Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या गरीब महिलेला ॲडमिट केले आणि त्यांचे ऑपरेशन करण्यासाठी माननीय अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर सर यांना व्हॉट्सअपद्वारे सर्व माहिती व परिस्थिती कळवली. त्यानंतर सौ शोभा श्रावणी या महिलेचे ऑपरेशन करून उत्तम प्रकारे उपचार करून गोळ्या औषधं देण्यात आली. महत्त्वाचे सांगायचे म्हणजे त्या महिलेची याच वेळी 3 ऑपरेशन झालेले आहेत. असे आहे सत्य परिस्थिती आणि सर्व काळजी डॉक्टरांकडून व नर्सेस यांच्याकडून विशेष काळजी घेण्यात आली. महत्त्वाचे सांगायचे म्हणजे या गरीब महिला यांना जेवणाची सुद्धा सोय, नाश्ता, चहा सर्व सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देण्यात आले. यामुळे 1 महिना 10 दिवस या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उत्तम उपचार मिळाल्याने या गरीब महिलांनी Satyavijay News चॅनलमध्ये विशेष मुलाखत सर्व सत्य सांगितले. Satyavijay News, Mallayya Swami.
व्यवस्थित ಕಾಣ್ತಾವ ನಾವು ಇಬ್ಬರು ಮಂದಿ ಕಾಣ್ತದೆ. नमस्कार.
नमस्कार.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हां, बोला.
तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला होता मी.
हो.
तेव्हा तुम्हाला डॉक्टरांकडून आणि दवाखान्यातील सर्व स्टाफकडून तुम्हाला कसं सेवा मिळाला आणि कसं सहकार्य मिळाला?
मला चांगलं भेटलेलं सर्वच प्रकार. सर्व चांगले डॉक्टर चांगलं बघितले, तर सिस्टर लोक चांगलं बघितलेत, मॅडम लोक चांगलं बघितलेत मला. सर्वजण चांगलं भेटलेलं मला, चांगलं बघितलेलं, जीवाभार बघितलेलं मला चांगलं.
आणि दवाखान्यात तुम्हाला जेवण वगैरे कसं भेटलं?
हो, चांगलं भेटलेलं. दोन सकाळी नाश्ता दूध पाव अंडे दोन आणि दुपारी चपाती भाजी भात आणि संध्याकाळी भाजी भात. सर्व व्यवस्थित मला भेटलेलं भाजी जेवायला.
आणि जे सिव्हिल हॉस्पिटलचे जे मेन मुख्य अधिष्ठाता डॉक्टर माननीय संजीव ठाकूर साहेब सर जे आहेत त्यांचे सहकार्यामुळं तुमचं जे ऑपरेशन सक्सेस झालेले आहे आणि व्यवस्थित झालेले आहे. कारण तुमचे 3 वेळा ऑपरेशन झालेले आहेत.
हो, बरोबर.
3 वेळा झालेले आहेत.
हो, बरोबर.
आणि तिन्ही वेळा तुमचे सक्सेस आणि व्यवस्थित झालेले आहेत.
हो.
आणि ठाकूर सरांचं खूप तुम्हाला जे म्हणजे थोडक्यात म्हणायचं म्हणजे त्यांच्या एक आशीर्वादाने डॉक्टर म्हणजे देवच असते तर त्यांच्या कृपेने तुम्हाला आज चांगलं झालेलं असं खात्री वाटतंय?
हो, बरोबर. हो, बरोबर. त्यांच्या कृपेनेच मला चांगलं झालेलं आहे. त्यांच्या कृपेनेच आज मी वाचून शिने आलेले आहे. त्यांनी त्या एक देव मनुष्याने मला वाचवलेलं चांगलं, आपलं परिवार मनुष्याने असं मला चांगलं बघितलेलं मला त्यांना.
म्हणजे ठाकूर सरांनी तुम्हाला
हो, ठाकूर सरांना मला लई मदत केलेलं त्यांनी.
अच्छा.
त्यांच्या फार फार त्यांना धन्यवाद.
खूप अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. आणि मी तुम्हाला अजून एक विचारतो, म्हणजे दवाखान्यातून जेव्हा तुम्ही डिस्चार्ज घेतलेल्या म्हणजे किती दिवस होतं तुम्ही दवाखान्यात?
मी बरोबर सव्वा महिना होते.
सव्वा महिना?
हो, सव्वा महिना.
मग त्या सव्वा महिन्यामध्ये तुम्हाला सर्व सेवा आणि त्या दवाखान्यात उपचार व्यवस्थित झालेले आहे?
हो, व्यवस्थित झालेले आहे. डोळे, इंजेक्शन, गोळ्या वगैरे सर्व, सलाईन वगैरे सर्व. आम्ही काय असं कंप्लेंट देण्यापेक्षा त्यांनी चांगलं आम्हाला बघितलेलं.
बघितलेलं.
सर्व त्यांचे स्टॉप चांगलं बघितलेलं मला.
डॉक्टरांचं स्टॉप चांगला बघितलं.
हो, चांगलं बघितलेलं.
म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवा चांगल्या मिळाल्या तुम्हाला?
सेवा चांगलं भेटलेलं मला.
ठीक आहे, धन्यवाद.
काय मुळं मी फार धन्यवाद करत आहे, लई आभार आहे मला त्यांच्या कृपेने मी आज वाचून शिने आलेलं आहे. न्यूजमुळं मी आज त्यांना लई आभार करत आहे.
आणि तुम्हाला व्यवस्थित सगळं उपचार भेटलेले आहे?
हो, भेटलेलं आहे. त्यांच्या कृपेनं मला पण भेटलेलं आहे त्यांचं.
बरं. आणि मी तुम्हाला तिथं ॲडमिट केल्यानंतर डिस्चार्ज झाल्यानंतर तुम्हाला काय पैसे वगैरे मागितले का तिथं?
हो. नाही, काहीच नाही मागितलं.
म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले या अंतर्गत तुमचे पूर्ण उपचार झालेले आहे.
हां. हो. हो, सर्व, हां.
त्या ठिकाणी जगताप मॅडम होते.
हां.
जगताप मॅडम यांचे सुद्धा तुम्हाला भरपूर सहकार्य लाभलेले आहे.
हो, बरोबर, हां.
तुम्ही जगताप मॅडम त्यांना बघितले का तुम्ही?
बघितलेलं.
त्यांच्या जगताप मॅडम त्यांचे बोलणं झालं का तुमचं?
हां, झालेलं. फर्स्ट वेळा झालेलं त्यांच्याबरोबर, दोन वेळा झालेलं मग त्यांच्याबरोबर.
मग त्यांच्याकडनं पण तुम्हाला सहकार्य झालेलं आहे?
हां, सहकार्य झालेलं आहे. बरोबर.
सहकार्य झालं.
त्यांना पण फार फार धन्यवाद माझं.
त्यांच्याकडून पण तुम्हाला खूप सहकार्य झालेलं आहे.
हो, झालं.
आणि तुमचे एक रुपये सुद्धा नाही गेले पैसे.
नाही, नाही.
सव्वा महिने तुम्ही ॲडमिट होता.
हो, गेलेले हो, हो.
3 वेळा ऑपरेशन झालं.
हो, बरोबर.
आणि तुमचा सगळं व्यवस्थित उपचार होऊन तुम्ही आज घरी आलेले आहे.
हो, हो, बरोबर.
आणि तुम्हाला आता बरं वाटत आहे?
बरं वाटत आहे, परंतु थोडंसं जखम आहे, परंतु मला गोळ्या आवश्यकता आहे ते.
अजून गोळ्याची आवश्यकता आहे?
गोळ्याची आवश्यकता आहे.
म्हणजे तुम्हाला अजून थोडं उपचाराचा आवश्यकता आहे.
आवश्यकता आहे, हो.
ते सुद्धा डॉक्टर तुम्हाला करतील आणि तुम्हाला सहकार्य करतील एवढं मी आश्वासन देतो.
बरं.
Satyavijay News मध्ये तुम्ही चार शब्द सांगितल्याबद्दल तुमचे आभार आणि धन्यवाद.
Satyavijay News आपलेही आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.